मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
LewaJagat YouTube न्यूजमध्ये खास बातमी. जैन हिल्स येथे पोळा उत्साहात साजरा. बैलांची पारंपरिक सजावट, पूजन व आकर्षक मिरवणूक. बातमी सविस्तर. जळगांव जिल्ह्यातील सुप्रसिद्ध जैन हिल्स येथे यंदाचा पारंपरिक पोळा उत्सव मोठ्या थाटामाटात व उत्साहात साजरा करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात आदिवासी पारंपरिक नृत्य सादर करण्यात आले. विषगर्जना युवा मंडळाने आपल्या नृत्याने प्रेक्षकांचे मन जिंकले. गांधी रिसर्च फाउंडेशन व अनुभवती शाळेतील विद्यार्थ्यांनी देखील सांस्कृतिक सादरीकरण करीत वातावरण रंगवले. जैन हिल्सचे ध्यान मंदिर व कृषी संशोधन प्रायोगिक केंद्राच्या वतीने सजवलेल्या बैलांची आकर्षक मिरवणूक काढण्यात आली. अशोक जैन यांच्या हस्ते बैलांची पारंपरिक पूजा होऊन मिरवणुकीला प्रारंभ झाला. या सोहळ्यात बैल सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली. सहव्यवस्थापकीय संचालक अतुल जैन यांच्या संकल्पनेनुसार 20,000 रुपयांच्या पारितोषिकांसह विजेत्यांचा गौरव करण्यात आला. सावळाद येथील हेरसिंग जाधव यांना प्रथम क्रमांक, अविनाश गोपाळ यांना द्वितीय क्रमांक, तर दिलीप पाटारा व पवार या जोडीला तृतीय क्रमांक मिळाला. या कार्यक्रमाला जैन परिवारासह अनेक मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, ASP Reddy, JDCC बँकेचे चेअरमॅन संजय पवार, डॉक्टर शेखर रायसोनी, जितेंद्र देशमुख, महाराष्ट्र राज्य क्रेडाईचे उपाध्यक्ष अनिरुद्ध शहा आदी मान्यवर विशेष उपस्थित होते. पोळा म्हणजे शेतकऱ्यांच्या कष्टकरी बैलांप्रती व्यक्त केलेली कृतज्ञता. जैन हिल्स येथे झालेला हा सोहळा पारंपरिक वारसा, सांस्कृतिक ऐक्य आणि सामाजिक सलोख्याचा उत्तम संगम ठरला.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.